देशामध्ये तुम्ही जर पाहिलं तर पाणी शहरातल्या लोकांना सव्वाशे लिटरवर जातं, गावातल्या माणसाला चाळीस लिटर. दुसरी तफावत आहे घरकुलची, शहरात अडीच लाखाचं, गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं. दुसरा अधिक तफावत आहे, शहरातल्या लोकांना नो लोड शेडिंग, चोवीस तास पॉवरफुल लाईट, गावातल्या लोकांना तीनच दिवस लाईट. आणि तसंच आम्ही पाहतोय का शहरातल्या लोकांकडे जाणाऱ्या व्यापारी कारखानदारांसाठी समृद्धी हायवे आणि इथं शेतात झाले मात्र पानन रस्ता नाही. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये काँग्रेसनं जे पाप केलं तेच पाप जर हे सरकार करत असेल तर ते चुकीचं ठरणार आहे आणि त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारचं धोरण समसमानता आणणं गरजेचं आहे. पहिले जातीवाद होता, आता आर्थिक वाद निर्माण झालेला आहे. शहर आणि ग्रामीण असा एक नवीन वाद निर्माण होतं. कष्टकरी आणि बेमानीनं जगणारे लोक त्याचा असा एक वाद निर्माण होतोय. एखादा आमदार, एखादा खासदार, एखादा कलेक्टर, कर्मचारी बीमार पडला तर एक कोटीपर्यंत लागन तेवढा खर्च केला जातं. सामान्य माणूस बीमार पडला तर पैसेच नसतं. म्हणजे आमचे पगार पाच तारखेच्या आत होते, दिव्यांगाचे पगार चार महिने झाले दिलेच नाही. अजूनही रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्या मजुराचे चार महिन्याचे पैसे मेळघाटच्या मजुरांचे भेटले नाही. चोवीस तासात पैसे द्या असा हे आहे. पोटासाठी जगणाऱ्या जगणे जगतात, जे कष्ट करून जगतात तिथं पैसे देताना मात्र अत्यंत वाईट अवस्था आहे. देशामध्ये चार, राज्यामध्ये चार कोटी युवक आहे आणि या सरकारनं या पाच वर्षात, उद्धव साहेब असू दे का हे, पाच वर्षात म्हणजे अठराशे दिवसामध्ये युवकावर एकच रुपया खर्च केला. अठराशे दिवस एक युवक. म्हणजे आपण पाहिलं तर फक्त चार कोटी रुपये खर्च केले पाच दिवस, पाच वर्षात युवकांसाठी. चार कोटी युवकांसाठी जर चार कोटी खर्च होतं पाच वर्षामध्ये, अठराशे दिवसामध्ये फक्त एक रुपया दिला सरकारनं युवकांच्या माथे. या सगळ्या गोष्टीचं खऱ्या अर्थानं ध्यानावर असून चिंतन मंथन केलं पाहिजे. अधिकच्या योजना केल्यापेक्षा जे दुर्लक्षित आहे, जे आपत्तीग्रस्त आहे, ते अन्यायग्रस्त आहे, ते पीडित आहे, त्याच्यासाठी प्रॉपर योजना आखणं गरजेचं आहे.